वेंगुर्ला येथील सध्या जोरदार गाजत असलेल्या मच्छी मार्केट प्रश्न आता ऐरणीवर आला असून मच्छीमार बांधव या प्रश्नी आक्रमक झाले आहेत. हा प्रश्न न सुटल्यास मच्छीमार बांधव तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा मच्छीमार नेते दादा केळुसकर यांनी सिंधुदुर्ग लाईव्हशी बोलताना दिला आहे. वेंगुर्ला येथील जुने मच्छी मार्केट पडल्यामुळे येथे मच्छी विक्रेत्या महिलांना नगरपालिकेने लगतच्या रस्त्यावर तात्पुरती सोय करून दिली आहे. परंतु अद्यापपर्यंत नवीन मच्छी मार्केट बांधकामाला सुरुवात न झाल्यामुळे पर्यायी मच्छी मार्केटच्या जागेवर बसणाऱ्या मच्छी विक्रेत्या महिलांना येथील दुर्गंधी व घाणीच्या पाण्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तसेच मच्छी मार्केटची जुनी जागा व त्या ठिकाणी गाळेधारकांचा प्रश्न तसेच नगरपालिका प्रशासन यांच्या समन्वयाअभावी या मच्छी मार्केटचं बांधकाम रखडल्याने याचा जोरदार फटका त्या ठिकाणी मच्छी विक्रेत्या महिलांना बसत आहे.
की कालच आमची नगरपालिकेमध्ये मिटिंग झाली. मच्छी मार्केटच्या संदर्भात ही मिटिंग होती. तर नगराध्यक्षांना आम्ही सांगितलं की सदर मार्केट आता 3 वर्ष होऊन गेली तरीसुद्धा तुमचं मार्केट अजून पूर्ण होत नाही आणि सदर जागा जर कटकटीची वाटत असेल तर तुमचं जे मार्केट आहे की ना, तर तुम्ही आमची जी मांडवी आहे, मांडवीची जागा आहे ना, ती मांडवी त्या जागेवर तुम्ही ते स्थापन करावं असं आम्हाला वाटतं ते. पण आमची बायका आता आम्ही इतके दिवस बघित आहोत की पाऊस आहे सध्या चालू, त्याच्यामुळे इथं जो चिखल होतो तिथं शेड नाही व्यवस्थित, अशा अवस्थेत ती बायका आमची बसतात. 3 वर्ष त्यांच्याने आता हाल काढलेले आहेत आणि असं जर मार्केट होत नसेल तर पर्यायी जागा म्हणून ते मार्केट आपल्या मांडवीवर तिकडे घ्यावं त्यांच्याने.
यामुळे हा मच्छी मार्केटचा प्रश्न लवकरात लवकर न सोडवल्यास मच्छीमार बांधव आंदोलन करतील असा इशारा मच्छीमार नेते दादा केळुसकर यांनी दिला आहे.
5 वर्ष सातत्याने नगरपालिकेबरोबर भांडत आहोत, पण त्याची अजूनपर्यंत 5 वर्ष झाली तरी अजूनपर्यंत नगरपालिकेने कुठली दाद घेतली नाही. आज आमची खरी वस्तुस्थिती अशी आहे की आमची बायका माणसं आहेत ती मासे विक्रीसाठी मासे मार्केटमध्ये जातात आणि जवळजवळ आठवड्याला 800 ते 1000 रुपये ते कमावतात, पण त्याच्यातले 800 ते 1000 रुपये कमावतात त्याच्यातले 800 रुपये हे डॉक्टरला जातात. म्हणजे जी दुर्गंधी आहे आणि त्या दुर्गंधीत त्यांना दुर्गंधीला सामोरं जावं लागतं. ह्याची अजिबात दाद फिर्याद नगरपालिकेने अजूनपर्यंत घेतलेली नाही आहे. म्हणून आम्ही काल नगराध्यक्ष आणि सीओ यांची भेट घेतली. त्या ठिकाणी त्यांचे नगरसेवक पण होते. त्यांच्या कानावर आम्ही विषय घातला की ह्याचा जो काय आहे तो सोक्षमोक्ष लावा. नगराध्यक्षांनी म्हटलं की जे मार्केट आहे ते मार्केट कॅम्पमध्ये आपल्या आरक्षित जागेवर आम्ही नेतो म्हणून आम्हाला स्टेटमेंट आली पेपरमध्ये, म्हणून आम्ही त्यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं तुमच्याकडे पर्यायी जागा म्हणून आरक्षित जागा मांडवी येथे आहे, ती आम्हाला मंजूर आहे. तिथे जर आम्हाला तुम्ही जर शेड काढून दिली, चांगली सुविधा आम्हाला निर्माण करून दिली तर आम्हाला ती जागा चांगली आहे, सगळ्या गावातले लोक तिथे येऊ शकतात, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि हे म्हणणं नगराध्यक्ष आणि सीओ साहेबांनी आणि त्यांच्याबरोबर होते नगरसेवक यांनी सांगितलं की 17 तारखेला आपली काउन्सिलची मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये आम्ही हा विषय मांडतो आणि तुम्हाला योग्य तो न्याय देतो. 18 तारीखपर्यंत आम्हाला न्याय देण्याचं मान्य केलेलं आहे त्यांनी. आता बघूया पुढे किती काय बोलतात ते, याच्यावर आमचं सगळ्यांचं लक्ष आहे.
मात्र अन्यथा हा ऐरणीवर आलेला मच्छी मार्केटचा प्रश्न अन्यथा सुटला नाही तर आपली भूमिका काय असणार याच्यामध्ये?
निश्चितच सगळे मच्छीमार, जर मच्छी मार्केटचा प्रश्न नाही सुटला तर निश्चितच सगळे मच्छीमार आम्ही आंदोलन करू.
मच्छीमार बांधवांच्या मागणीनुसार हे मच्छी मार्केट मांडवीखाली येथील शासकीय जागेत नेण्याबाबतचा लवकरच तोडगा निघण्याची चिन्हे दिसत आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यामध्ये एक मच्छीमार बांधवांचा मोठा एक प्रश्न निर्माण झाला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वेंगुर्ल्याचं जे मच्छी मार्केट आहे तेही आता नादुरुस्त झालेलं आहे पूर्ण. आणि त्या संदर्भात आपल्याबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक भाई केसरकर आपल्यासोबत आहेत. भाई, काय सांगू शकाल, काय परिस्थिती आहे?
मच्छीमार मार्केट बांधण्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून दिलेला होता. हा निधी खरं तर खर्च झाला पाहिजे, खर्च करण्याची परवानगीसुद्धा मिळवून दिली. व्यापारी बंधूंची मिटिंग घेतली, त्यांना सुद्धा ऑप्शन दिलेला होता की कोणाचीही दुकानं हलवण्याची गरज नाही, तुम्ही फक्त समोर तुमची ज्या मोकळी जागा आहे ज्याच्यामध्ये शेड आहे त्याच्यामध्ये पुढे सरकवून घ्या, मागचा भाग आपण काढू आणि तुम्ही जागेवरच असल्यामुळे तुमच्या रिहॅबिलिटेशनचा सुद्धा प्रश्न येणार नाही. तर निश्चितपणे एक आणि एक मीटिंग येत्या आठवड्यामध्ये मी घेईन, समजावून सांगून. शेवटी असं असतं की हे काम सार्वजनिक काम आहे. आपले असंख्य मच्छीमार मच्छी विक्रेते असतात, हे शेवटी पावसामध्ये उघड्यावर राहणं, त्यांना त्रास होणं हे सुद्धा योग्य नाही. तर व्यापारी संघाने त्यांची बाजू समजून घ्यावी, त्यांच्या भावना समजून घ्याव्या आणि लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा अशी विनंती आहे. आणि मी स्वतः भेट देईन आणि मग ह्याच्यावर आवश्यक तो निर्णय एका आठवड्यामध्ये घेईन.